एका गावात एक मुलगा राहत होता. तो मुलगा अभ्यासात खूप हुशार होता, पण त्याचा अभ्यास होऊ शकत नव्हता, कारण तो मुलगा आपलं घर पण चालवायचा. तो दररोज आपल्या शेतात जातो, दिवसभर काम करतो आणि सायंकाळी घरी येऊन थोडंफार अभ्यास करायचा. आता तो मुलगा 12वीच्या वर्गात प्रवेश केला आणि सर्व गावकऱ्यांना वाटत होतं की हाच मुलगा 12वीला फर्स्ट येईल, कारण गावकऱ्यांनाही माहीत होतं की तो मुलगा अभ्यासात खूप हुशार आहे. मग काही महिन्यानंतर 12वीची परीक्षा आली. मुलाने परीक्षा दिली आणि जेव्हा रिझल्ट आलं तर मुलगा कोणत्या तरी कारणाने एका विषयात फेल झाला. जेव्हा गावातल्यांना ही गोष्ट कळाली तर सर्व गावकऱ्यांनी त्या मुलाला टोमणे द्यायला लागले आणि त्याचा मजाक उडवत होते. तो जेव्हाही आपल्या शेताकडे निघायचा तर रस्त्यात जेवढे लोक त्याला भेटायचे ते सगळे त्याचे मजे घ्यायचे, त्याला खूप परेशान करायचे. आता तो मुलगा लोकांचे टोमणे ऐकून ऐकून खूप परेशान झाला होता आणि ही गोष्ट तो आपल्या गुरूंना सांगतो की गुरुजी, जेव्हाही मी घरातून निघतो तेव्हा जेवढे लोक मला भेटतात सगळे माझी मजा घेतात, मला टोमणे मारतात. मग त्याच्या गुरुने त्याला म्हणलं की तू एक काम कर, एक मोठा ग्लास घे आणि त्याला पूर्ण काठोकाठ दुधाने भरून घे आणि जेव्हा तू त्या रस्त्याने जाशील तेव्हा तो ग्लास घेऊन जा आणि काळजी घे की त्या ग्लासातून दुधाचा एकही थेंब खाली पडणार नाही. त्या मुलाने एके दिवशी तसंच केलं. जेव्हा तो दुधाने भरलेला ग्लास घेऊन निघाला तेव्हा त्याचं लक्ष, त्याचं फोकस त्या ग्लासकडेच होतं. त्या ग्लासकडे त्याचं लक्ष एवढं होतं की त्याला बाकीचा आवाजच ऐकू येत नव्हता, त्या लोकांचा त्याला आवाजच ऐकू येत नव्हता. तो एवढ्या लक्ष देऊन तो ग्लास घेऊन चालत होता की त्या ग्लासातलं एकही थेंब खाली पडू दिला नाही. त्यामुळे त्याला लोकांचा आवाज, त्या लोकांचे टोमणे त्याला बिलकुल ऐकू येत नव्हते. तर या गोष्टीतून आपल्याला हे सीख भेटते की आपल्या कामात एवढं गुंतून जा, एवढं फोकस आपल्या कामावर लावा की दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा परिणाम तुमच्यावर पडणार नाही. लोकांचा आवाज, लोकांचे टोमणे तुम्हाला ऐकूच येणार नाहीत. जसं कॅमेरा असतं जे की फक्त आपल्या सब्जेक्टवर फोकस करतो, बाकी सगळ्या गोष्टी ब्लर करतो. सो मग त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या कामावर फोकस करायचं आहे, आपल्या टार्गेटवर फोकस करायचं आहे, बाकी गोष्टी तर आपोआप ब्लर होतीलच. Keep growing. Me Rushtan from beta तुमच्या स्वप्नांना सपोर्ट करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.